2011ला एक जातीवरती एक कायदा काँग्रेसने आणला होता, जो भयानक होता, धार्मिक दंगलीबद्दलचा कायदा होता, जो भयानक कायदा होता, ज्यातनं कुठेही दंगल झाली तर पहिला पहिला गुन्हा हा हिंदू समाजावरती लागू होईल, अशा प्रकारचा तो कायदा होता. तो कायदा परत आणू अशा प्रकारची भूमिका काँग्रेसने घेतली. CAA आम्ही रद्द करू ही काँग्रेसची भूमिका आहे. 370 बद्दल तर अनेक सगळ्यांना माहितीच आहे. हे काँग्रेसचे अनेक नेते 370 आम्ही पुन्हा आणू अशा प्रकारची भाषा करतायत. त्यामुळे काँग्रेसची ही सगळी वाटचाल, संपत्तीचं पुनर्वाटप, तुमच्या खिशातले, तुमच्या जवळचे, तुमची बँकेतले पैशांचं सर्वे केला जाईल, हे काँग्रेसचं म्हणणं आहे अधिकृतपणे. आणि या संपत्तीचं फेरवाटप करू खरं म्हणजे तुम्हाला मान्य, कुणाला मान्य होणार आहे की जो माणूस कष्टातनं टॅक्स भरून दिवस रात्र मेहनत करून पैसे कमवतो, त्याच्या हक्काचे पैसे, त्याच्या हक्काची आमदनी या पद्धतीने काढून घेण्याचं धोरण सर्वे करून, आणि तो देणार कुणाला, तर देशातील पहिला अधिकार, संपत्तीवर अधिकार ज्यांचा आहे त्यांना अशा पद्धतीचा. त्यामुळे या भूमिकेचा निषेध आम्ही करतो आहोत, या भूमिकेचा विरोध आम्ही करतो आहोत आणि हेच आम्ही लोकांपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करतो आहोत की काय परिस्थिती काँग्रेस आश्वासन देतीये. आणि त्यामुळे हेच खोटेपणा उघडकीस आल्यामुळे काल मग अस्वस्थपणे काल काँग्रेसचे अध्यक्ष काहीतरी म्हणाले, मी जाऊन जाहीरनामा समजावून सांगतो वगैरे वगैरे वगैरे. पण जे या दिसतंय, जे धोरण आहे, ज्या वर्षानुवर्ष चालत आले काँग्रेसचं, त्याच धोरणाचा हा परिपाक आहे. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद इथं बोलायला मी आलोय, या ठिकाणी ही विषय मांडतोय. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा.